अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. सर्वांना हात पुढे करा. ओम स्वस्ति श्रद्धा मेधा बलं श्रियं यशं आयुषः आरोग्यः तेजः अव्यवाहनं देहि मे.
सगळं अंगाला लावून घ्यायचं. सगळ्यांनी हात जोडून जे जे सर्वजण इथे जे उपस्थित आहेत, जे जे यज्ञाला बसलेले आहेत, त्या सर्वांनी जिथे आहात तिथे हात जोडून उभे राहा. आज सर्वपित्री अमावस्या, या दिवशी आपण आपले जे पूर्वज आहेत, जे पितर आहेत, यांना गती प्राप्त व्हावी. त्याचप्रमाणे या भूलोकावर जे सर्वजण आहोत त्यांना सुद्धा पितरांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, यासाठी आपण आज इथे श्री दत्तयाग केला. या दत्तयागामध्ये दिवंगत ज्या व्यक्ती आहेत कैलासवासी, त्यांचे सुद्धा आपण नावाने हवन केले व जे स्थूल देहानी आहेत त्यांचे सुद्धा आपण या ठिकाणी नावाने हवन केलं. या सर्वांना सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा व प्रत्येकाची प्रापंचिक आणि परमार्थिक उन्नती होण्यासाठी सद्गुरूंनी आपला कृपा आशीर्वाद ठेवावा व प्रत्येकाला तो परमार्थाकडे त्याने वाटचाल करावी. त्याच्या हातून नामस्मरण, सेवा, सत्संग, त्याग आणि प्रेमभाव हा वाढत जावा व त्याची आध्यात्मिक उन्नती ही चांगली होत जावी, यासाठी त्याला त्यांनी त्यांचा कृपा आशीर्वाद असावा. त्याचप्रमाणे त्याला प्रेरणा द्यावी व त्याला ही सेवा करण्याची बुद्धी व्हावी, अशी आपण सद्गुरू दत्तानंद चरणी ही प्रार्थना करून आज हा यज्ञ संकल्पित असा केलेला होता आणि त्याप्रमाणे आतापर्यंत हा यज्ञ पूर्णत्वास केला आहे. आता पूर्णाहुती झालेली आहे.
तरी सुद्धा सद्गुरूंना प्रार्थना करायची आहे सर्वांनी हात जोडून की हा यज्ञ करत असताना आपल्या हातून ज्ञात अज्ञातपणे ज्या काही चुका झालेल्या असतील कायेने वाचे मनाने सद्गुरूंनी त्या मोठ्या मनाने क्षमा करायची आहे. प्रत्येकावर आपला कृपा आशीर्वाद ठेवायचा आहे व याच प्रकारे सातत्याने आपल्याकडून त्यांनी सेवा करून घ्यावी व त्यांनी सेवेमध्ये कायम ठेवावं व ही जी सेवा आपण केलेली आहे ही त्यांनी रुजू करून घ्यावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि परत एकदा आपण त्यांचा गजर करूया. चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 सद्गुरु
सद्गुरु सद्गुरु सद्गुरु.
सद्गुरु जय गुरुदेव जय गुरुदेव जय गुरुदेव दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु.
जय गुरुदेव जय गुरुदेव जय गुरुदेव. दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु.